नमस्कार, गुड इव्हनिंग. मी करण सिंह पवार. आपण पाहता LS Marathi. बुलेटिनच्या सुरुवातीला घेऊयात वेगवान बातम्यांचा आढावा. शिंदेची Shivsena जर अमित शहांची टेस्ट ट्यूब बेबी असेल तर ठाकरे Shivsena rahul gandhi ची टेस्ट ट्यूब बेबी असायला हवी, असं म्हणत आमदार sanjay gaikwad यांनी संजय राऊत यांच्यावर खोचक टीका केली. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण भारतीय सैन्यावर अविश्वास दाखवतात आणि पाकिस्तानची सुपारी घेऊन बोलतात, अशी टीका भाजपच्या चित्रा वाघ यांनी केली. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये विश्वास संपला असल्याचंही त्यांनी नमूद केलं. आधीच एका अब्रू नुकसानीला सामोरे गेलेल्या सुषमा अंधारे यांना आता दुसऱ्या अब्रू नुकसानीच्या दाव्याला सुद्धा सामोरं जावं लागेल. पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी सुषमा अंधारेंना हा इशारा दिलाय. अंधारेंनी उपमुख्यमंत्री शिंदेंचे बंधू प्रकाश शिंदेंच्या हॉटेलमध्ये कोट्यावधींचे ड्रग्ज सापडल्याचा आरोप केला होता. या आरोपांवरून मंत्री शंभूराज देसाई यांनी हे वक्तव्य केले. अकोला जिल्हा परिषदेत समाज कल्याण विभागात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मोठी कारवाई केली. आंतरजातीय विवाह योजनेतून मिळणाऱ्या अनुदानातून कमिशन मागणाऱ्या शिक्षक आणि समाज कल्याण निरीक्षकांना एसीबीने 3000 रुपये घेताना रंगेहात अटक केली. या कारवाईमुळे जिल्हा परिषदेत खळबळ उडाली असून पुढील तपास सुरू आहे. धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात वर्णी मिळाल्यास 100 वाल्मिक कराड तयार होतील आणि शेकडो खून होतील, असा आरोप धनंजय देशमुख यांनी केलाय. तसेच या सगळ्या गोष्टींचे पुरावे असल्याचा दावा धनंजय देशमुखांनी केलाय. पवित्र मार्गशीर्ष महिन्यामुळे रत्नागिरीच्या फुल बाजारात मोठी आर्थिक उलाढाल झाली. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी घराघरात लक्ष्मी मातेची पूजा होत असल्याने फुलं आणि फळांची मागणी वाढताना दिसते. उद्या शेवटचा गुरुवार असल्यामुळे बाजारपेठेत खरेदीसाठी गर्दी असून स्थानिक फुल विक्रेत्यांना यामुळे मोठा दिलासा मिळाला. कोल्हापूरची सई जाधव 93 वर्षानंतर टेरिटोरियल आर्मीची पहिली महिला लेफ्टनंट बनली आहे. देहरादून येथील इंडियन मिलिटरी अकादमीमध्ये सईने प्रादेशिक सैन्यांच्या कठोर प्रशिक्षणाचा यशस्वी अभ्यास पूर्ण केला. महाराष्ट्राची कन्या असलेल्या सई जाधवची कामगिरी महिला सक्षमीकरणासाठी मोठं पाऊल ठरले. तिचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी आमरण उपोषण केलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन योजना अंतर्गत विहिरीसाठी मंजूर झालेला निधी हा अद्याप मिळालेला नसल्याने शेतकऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. सरकारने तात्काळ निधी वितरित करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. वर्धाच्या आर्वीत भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने सायकलसह मुलीला चिरडलंय. या अपघातात 15 वर्षीय तरुणीचा जागीच मृत्यू झालाय. ट्रक चालकाचा वेग आणि निष्काळजीपणामुळे हा अपघात झालाय. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला असून या घटनेमुळे परिसरातील नागरिक हळहळ व्यक्त करतायत. सातारा जिल्ह्यातील पाचगणीमध्ये पोलिसांनी वाहन तपासणी दरम्यान 42 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. एका गाडीत 13 ग्रॅम कोकेन सापडली, ज्याची आंतरराष्ट्रीय बाजारात किंमत 5 लाख रुपये आहे. या प्रकरणी एकूण 10 संशयितांना अटक केली असून हे सर्व पर्यटकांच्या बहाण्याने पाचगणीत आले होते. सातारा पोलीस या रॅकेटचा सखोल शोध घेत आहेत. वेगवान बातम्यांचा आढावा घेतल्यानंतर या बुलेटिनमध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा LS Marathi.